नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आम्ही स्मिताताईंच्या गावी म्हणजे सरमळला आलेलो आहोत आणि आज आम्ही सरमळला या त्यांच्या घरी त्यांच्या अंगणामध्ये इथे ही चूल पेटवलेली आहे. चुलीवर मी मातीचं भांडं ठेवलेलं आहे मस्तपैकी आणि आम्ही आज कोलंबीचं कालवण करणार आहोत, कोलंबीचं सार करणार आहोत. त्याच्यासाठी ही इथे सोलून ठेवलेली कोलंबी आहे आणि हे आहेत बटाटे आणि शेंगा. बटाट्याचे पण असे लांबे काप केलेले आहेत आणि शेंगा आहेत. फोडणीसाठी आपण लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो मी कांदा परतायला टाकल्यानंतर टोमॅटो पण चिरून घेणार आहे. आता आपण प्रथम कांदा फोड कांदा आणि लसूण फोडणीला घालूया. आपण लसूण टाकूया. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. आता आपण लसूण परतून घेऊया जरा. आज आपण बिना वाटणाचं हे सार करणार आहोत. वाटण अजिबात नाही आहे, फक्त लसणाची फोडणी आणि कांदा, ह्याच्यावरच आजचा हा रस्सा होणार आहे. खूप छान चव लागते ह्या रश्श्याची पण, खोबऱ्याच्या वाटणाची अजिबात गरज वाटत नाही. हे बघा, लसूण छान परतून झालेला आहे. आता आपण कांदा घालूया. कांद्याचे मी असे जाड काप केलेले आहेत, पातळ केलेले नाही आहेत हे काप, हे असे जाड ठेवलेले आहेत. त्यात आपण कांदा घालूया. आता हा कांदा पण छान परतून घ्यायचा आहे. आता आपण सारासाठी लागणार आहे तेवढं सगळं मीठ घालत आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा कांदा छान परतवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून कांदा दोन मिनिट शिजवून घेऊया. हे बघा, कांदा मस्त शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. हळद घालते थोडीशी. इथे आम्ही हे दोन दिवसासाठी आलेलो आहोत म्हणून हे सगळे असे पॅकेट्सच वापरतोय. हा आमचा जगप्रसिद्ध मालवणी मसाला, तो घालूया. झटपट होणारं असं हे सार आपण आज बनवतोय. हा मटण मसाला आहे, तो पण आपण घालूया थोडासा. आणि हे सगळे मसाले आता कांद्यामध्ये छान परतवून घ्यायचे, सगळं छान एकजीव करून घ्यायचं. मस्त आला ना सुगंध एकदम. हे टोमॅटो असे उभे चिरून घेतलेले आहेत, हे पण जाड ठेवलेले आहेत, फोडी बारीक केलेले नाही आहेत. हे आता टोमॅटो घालूया.
दोन मिनिट झाकण घालून टोमॅटो मस्त शिजलेले आहेत. आता आपण शेंगा आणि बटाटा घालूया त्याच्यात. आणि थोडं हलकं हलकं मिक्स करून घेऊया. शेंगा आणि बटाटा शिजण्यासाठी आपण पाणी घालतोय आता थोडं. आणि वरून पुन्हा झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया आता आपण. मस्त बटाटे आणि शेंगा शिजल्यासारख्या वाटतायत, शिजलेत, बटाटे पण शिजलेले आहेत. हे बघा, बटाटे शिजलेत व्यवस्थित. आता आपण ही कोलंबी घालूया. हे बघा, आता ह्या कैरीच्या उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या घालूया. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि दोन मिनिटात आपलं सार शिजेल. हे बघा, सार मस्त तयार झालेला आहे. भात वाढलेला आहे. आता गरम गरम भातावर गरम गरम सार घालूया.
लाईट गेली, लाईट गेली. नेमकं जेवायला बसायला आणि लाईट घालवली.
कैरी पण घेऊया. असं आता हे आमचं गरम गरम जेवण तयार आहे. आता आम्ही ताव मारतो. तर चला आजच्या व्हिडिओची आता समाप्ती करूया. आज जे कोलंबीचं सार मी बनवलं ते मालवणी पद्धतीचं नाही आहे. आम्ही दोनच दिवसांसाठी स्मिताताईंच्या घरी राहायला आलो होतो आणि त्यांचं घर बंद असतं, त्यांच्याकडे मिक्सर किंवा पाटा वरवंट्याची व्यवस्था नव्हती, म्हणून आम्ही हे बिना वाटणाचं सार बनवलेलं आहे. उत्तर कोकणात डहाणू पालघर वगैरे भागामध्ये जरी समुद्रकिनारपट्टी असली तरी तिथे ओल्या नारळाचा किंवा खोबऱ्याचा वापर कमी असतो. आंबटपणासाठी देखील आपल्याकडे सोलं वापरली जातात, तर ह्या भागामध्ये मात्र कैरी किंवा चिंच, आंबोशी वगैरे आंबटपणासाठी वापरली जाते. तर आज मी त्या पद्धतीने हे सार बनवलेलं आहे. मैला मैलावर जशी भाषा बदलते तशीच खाद्यसंस्कृती देखील बदलत असते. तर वेगवेगळ्या प्रांतातल्या वेगवेगळ्या खाद्यसंस्कृती आपण नक्कीच आजमावून पाहिल्या पाहिजेत, तरच आपल्याला विविध चवी कळू शकतात.
आज मी हे बनवलेलं सार तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.